आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा विठेवाडी रोड लगत असलेल्या एका बंद घराला काल चार वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत घरातील सर्व सामान जळून खाक झाले. घटनेत जीवितहानी झाली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की देवळा येथील अरुण खरोटे यांचे देवळा विठेवाडी रोडवरील शेतातील असलेल्या घराला शनिवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या घरात खरोटे यांचे शेती अवजारे तसेच इतर सामान ठेवले होते. घरातून धूर निघत असल्याचे आजूबाजूला राहणाऱ्या लोकांच्या लक्षात आल्यावर याची खरोटे यांना कल्पना दिली. खरोटे यांनी लागलीच देवळा नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाला याची कल्पना दिली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने घरातील सर्व सामान जळून खाक झाले. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीत खरोटे यांनी घरात ठेवलेल्या सर्व मौल्यवान वस्तू व महत्त्वाचे सामान जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. या घटनेचा देवळा पोलिसांनी पंचनामा केला. या घटनेची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे कर्मचारी राजू शिलावट, रवी अहिरे, नानू देवरे, सुदाम पवार, रवी चव्हाण आदींनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी नयन शिवदे, ठेंगोळा.